सर्व मान्यवरांच्या हस्ते एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ होतोय.
अरे वा,
पैलवान भूपेंद्र हात ऊपर करिये.
अरे वा, एक नंबरची लढत.
संपदाच्या पाटील नागराळकर वस्ताद हे एक नंबरच्या कुस्तीसाठी पंच म्हणून राहतील.
नागराळकर वस्ताद,
संपतराव पाटील पैलवान नागराळकर यांची पंच म्हणून निवड झालेली आहे.
संपतराव वस्ताद नागराळके. बाकीच्यांनी खाली बसून घ्या.
बाकीचे मंडळी खाली बसा.
नागराज
पैलवान भोला हात ऊपर करिये. हिंद केसरी दिल्ली रेल्वे आखाडा आणि विरुद्ध पैलवान भूपेंद्र.
भूपेंद्र निळे चड्डी परिधान केलेला, डाव्या पायामध्ये निकाब घातलेला हा भूपेंद्र.
7 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे.
अरे वा वा वा, नागराळके वस्ताद पुष्पेंद्र त्याचं नाव आहे. सचिन पुजारी वस्ताद, धन्यवाद.
पुष्पेंद्र
पुष्पेंद्र
डबल हिंद केसरी रोहतक
शाबास. कुस्ती बघा,
सलामी झडलेली आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
शांतता बघा,
फोटोग्राफर टापलेले आहेत. तो क्षण टिपण्यासाठी पत्रकारांच्या लेखण्या चालू आहेत. संपतराव पाटील पैलवान नागराळकर तज्ञ पंच लाभलेले आहेत. हजारोंच्या उत्सुकता ताणलेल्या आहेत.
निकालीच होणार आहे.
हजारो प्रेक्षकांना कुस्तीची नशा चढलेली आहे.
अनेक नशा आहेत.
हो, पण ही नशा तेवढी उतरू देऊ नका. घरात एक पैलवान तयार करा.
काय नशा संध्याकाळी चढली की सकाळी चढली की संध्याकाळी उतरते,
हो,
अशा नशा बी आहेत. पण कुस्तीची नशा ज्याला घावली त्याचं जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही.
सगळं डेरीला घालू नका. ऐका, अशा कुस्त्या, असे मैदान, असे प्रेक्षक, असे पाहुणे.
नागराळकर
भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन प्रकाशभाऊ पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी कुस्ती मैदान घेऊन साजरा केलेला आहे. जनमानसाच्या नाडीवर बोट असणारे प्रकाशभाऊ पाटील, काळाची गरज ओळखणारे, तरुण पिढीला कशाची गरज आहे याचं भान असणारे प्रकाशभाऊ पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी धन्यवादास पात्र आहेत. तरुण मुलं बलदंड झाली पाहिजेत, ती निर्व्यसनी राहिली पाहिजेत, ती निरोगी राहिली पाहिजेत, याच्यासाठी हा प्रकाश भाऊ त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा अट्टाहास आहे.
भारताच्या नकाशामध्ये एका टीमनं ओळखलं जाणार बांबवडे गाव आहे मंडळी. या गावामध्ये कुस्ती मैदान आहे. जबास, धन्यवादास पात्र आहे. अट्टीतट्टीची लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. पलीकडची मंडळी जरा पलीकडे सारा खाली बसून घ्या.
तरुण मुलं व्यसनाधीन होत चाललेली आहेत, विनाशाच्या कड्यावर उभे आहेत, त्यांना मागे खेचायचं काम म्हणजे कुस्ती मैदान.
वैचारिक दृष्टिकोन फार मोलाचा घडलेला.
भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी म्हटलेलं आहे, ज्या देशातल्या तरुणांची आवक निवड हीन दर्जाची झालेली आहे, खालच्या लेवलची झालेली आहे, त्या देशाचा विनाश जवळ आलेला आहे. हे सांगायला भविष्यवक्त्याची गरज नाही, हे मी सांगतो म्हणतात राधाकृष्णन. आपल्या मुलांची आवड निवड का आहे बघा पालक मंडळी, अंतर्मुख व्हा, विचार करा आणि काय जपायचं ते ठरवा.
लढत अटीतटीची चालू आहे. हिंद केसरी मारुती डॉक्टर अब्दुल कलाम यांनी पुरस्कार दिला. असे विचाराची कुस्ती आहे, ऐकायचं आहे वस्तादांचा. कुस्ती झाली पाहिजे, कुस्ती निकालीच झाली पाहिजे, सोडवली जाणार नाही. अगोदरच सांगितलेलं आहे, सूचना दिलेल्या आहे. जयंत पाटील वस्ताद, जयंत पाटील पाहिजे निकालीच, असा संदेश आहे. पैशानं पैसा गोळा केलेला असतो.
चले पैलवान कुस्ती करिये.
जोडीला जोड आहे. एक दोन्ही पायामध्ये निक्याप घातलेला आणि एक डाव्या पायामध्ये निक्याप घातलेला. नागराचे वस्ताद आहेत. सर्व मंडळी तीक्ष्ण नजरेनं कुस्ती बघतायत चाणाक्ष बुद्धीनं.
वैभवशाली इतिहास आहे सांगली जिल्ह्याचा कुस्तीमध्ये. मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आणि हिंद केसरी मारुती माने भाऊ यांची गाजलेली कुस्ती सर्वांना ज्ञात आहे. 6 मार्च 1965 भारताच्या कुस्ती इतिहासामध्ये गाजलेली कुस्ती. कोणी भारताच्या कुस्तीचा इतिहास लिहायला घेतला आणि त्या कुस्तीमध्ये जर हिंद केसरी मारुती माने मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे यांच्या कुस्तीचा उल्लेख नसेल तर रामायणातून हनुमानाचं चरित्र वजा केल्यासारखं होईल. अशी तुफानी कुस्ती झाली होती. हिंद केसरी मारुती माने व मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे पुढे एकमेकाचे ज्याने दोस्त झाले. अशी कुस्ती असते. कुस्तीच्या वेळेला कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेला दोस्ती.
कैलासवासी संपतराव अण्णा देशमुख यांच्या स्मरणात पृथ्वीराज बाबा अरे वा आणि संग्रामसिंह देशमुख 5 लाख इनामाची कुस्ती आहे. शाबास, एका बाजूने आहे, पट्टाला घुसण्याचा प्रयत्न आहे, मध्ये कुस्ती घ्यायची आहे, कुस्ती सोडवली जाणार नाही. अरे वा, आवाज आहे. कैलासवासी संपतराव अण्णा देशमुख यांच्या स्मरणात माननीय पृथ्वीराज बाबा आणि माननीय कार्य सम्राट संग्रामसिंह देशमुख. हो.
हो, कब्जा घेतलेला आहे. खालून निसटण्याचा प्रयत्न चालू आहे. जबरदस्त फाईट आहे. काय घडतंय बघूया. चाणक्य बुद्धिमानानं सर्व सज्जन प्रेक्षक बघतायत कुस्तीकडं.
रोहन सत्ते एक योगासन बहादर आखाड्यामध्ये आलेला आहे.
योगासन बहादर बघा, उलटकट मारून आलेला आहे. बॉक्स कट, शबास आहे, पर त्याचं शरीर कसं लावतंय बघा. शबास, आपणाला रस्त्यानं सरळ चालता येत नाही, ही ख्याती आहे. आज कसरत आहे, खालून पट काढलेला आहे, खालून निसटण्याचा प्रयत्न, किल्लीतून बाहेर आलेला आहे. कुस्ती सोडवली जाणार नाही, कुस्ती निकाली चालली पाहिजे अशी ख्याती आहे. योगासन पट्टो आपली कसरत दाखवतोय. गरिबाचे पोर आहेत, शरीर लावतोय. नमस्कार, शबासा. पलीकडची कुस्ती. सर्व सज्जन प्रेक्षक या कुस्ती मैदानासाठी आलेले सर्व वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी, कुस्ती शौकीन, आजूबाजूच्या खेड्यातून आलेले आमचे मित्र, आजूबाजूच्या खेड्यात आलेले वयस्कर लोक, या सर्वांचं कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत, धन्यवादास पात्र. पंचांचा निर्णय कणका राहणार. भोला पैलवान आहे भूपेंद्र आलमगिरी, पुष्पेंद्र आलमगिरी, शबास आहे, पुष्पेंद्र आलमगिरी नाव आहे. टाळ्या वाजवा जरा आणि तो गरीब योगासन पट्टोला सहकार्य करा. आक्रमक कुस्ती खेळावे लागेल, कुस्ती सोडवली जाणार नाही. माती टाकायची, काय टाकायची तेवढी माती टाका. 2 तास 40 मिनिटं कुस्ती चालली होती. मारुती माने आणि विष्णुपंत सावर्डे कोल्हापूरला खासबागला अंगावर चिखल झाला होता. बुटना डावावर मारुती मानेनं विष्णुपंत सावर्डेला चितपट केलं.
हो, पण पुढच्या जीवनात एकमेकाचे दोस्त झाले मारुती भाऊ माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे.
बरोबर.
हो, कुस्तीच्या वेळेला कुस्ती असते आणि दोस्तीच्या वेळेला दोस्ती. आत आल्यावर तू माझा नवास आणि मी तुझा नवा, अशी कुस्ती. कुस्ती म्हणजे काय जन्मजन्मीचे वैर नव्हे, एकमेकाच्या सुखदुःखात कायम सामील असायचे. हिंद केसरी मारुती भाऊ माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे.
जेग जेत्या गामानं सुद्धा जिस्कोला चितपट केलं होतं, पण जिस्कोनं मदत केली गामाला एक.
हो,
अमित पाटील शिरढोण मल्ल सम्राट, शबाश. त्या योगासन पटोला, योगासन पटोला, अरे वा वा वा.
नागपट्टी डावावर पुष्पेंद्र,
नागपट्टी डावावर पत्रकारांनी नोंद घ्या.
पत्रकार मित्रांनी लिहून घ्यावा.
पुष्पेंद्र नागपट्टी डावावर विजयी झाला. धन्यवाद सर्वांना.
पुष्पेंद्र पैलवान नागपट्टी डावावर विजय.
एक फोटो यांचा घेऊ द्या.
पत्रकार मित्रांनी लिहून घ्यावा.
भारत माता की, बोला भारत माता की वंदे. धन्यवाद. मैदान संपलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जरा माग सर, माग सरून सगळे घ्या.
ट्रॉफ्या द्यायच्या आहेत.
पूर्ण सगळा ग्रुप या की
पैलवान दिसू द्या. एकानं हात वर करा. बाया तुम्ही हात वर करा, म्हणजे कुणाला अडचण येत नाही.
पुढे आगे अजय त्यांना पुढे घे की पहिल्यांदा.
हा, बाकी सगळं जयंतराव बरं असं ठेवा.
हा ओके.
करू द्या, करू द्या, करण्याबद्दल काय नाही.
जयसिंग वस्ताद
होय, शेण म्हणूनच.
ओ थांबा तसंच सगळे एकच मिनिट.
पैलवान किती मोठा आहे ते शरीर दिसलं पाहिजे.
ट्रॉफ्या.
जरा मागे.